शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अत्यंत महत्त्वाच्या बातम्या, त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हो, आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मागेल त्याला सौर कृषी पंप एका लाखाचा टप्पा ओलांडला. राज्यामध्ये एक लाख एक हजार चारशे बासष्ट सौर कृषी पंप स्थापित. जालना जिल्हा आघाडीवर, दहा लाख सौर कृषी पंपांचे उद्दिष्ट. निवडणुका संपल्यानंतर शेतकऱ्यांना अतिवृष्टीची मदत, दोन हजार सातशे अडतीस कोटी रुपये मंजूर. डीबीटीद्वारे रक्कम थेट खात्यात जमा होणार. नुकसान भरपाई आणि शिल्लक राहिलेले अनुदानविषयीची माहिती तुम्ही इथे सविस्तर बघू शकता. निम्मे कांदा उत्पादक विम्यासाठी ठरले अपात्र. राज्य सरकारचे वाचले सत्तर कोटी रुपये. सर्वाधिक विमा हा सोलापूरमध्ये. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर डीबीटी पद्धतीने रक्कम जमा. सहा लाख शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे पाचशे चौवेचाळीस कोटी रुपये अनुदान मंजूर. मुख्यमंत्री वयोश्री योजना उपकरणे खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य. तुटलेल्या काठीला नवा आधार. वयोश्री योजनेतून ज्येष्ठांना मिळणार तीन हजार रुपये. उत्पादनामध्ये मोठी घट, भाववाढीची आशाही धूसर. पांढऱ्या सोन्याची चकाकी यंदाही दूरच. कापसाची साडेसाती संपेना, सांगा एवढ्यामध्ये जगायचे कसे? दर घसरल्याने शेतकरी संकटामध्ये, आर्थिक अडचणीतून सुटका कधी? शेतकरी मित्रांनो, सोयाबीन तसेच कापसाला किती हमी दर मिळाला पाहिजे? तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचे नावसुद्धा कमेंट करून सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमीसुद्धा कव्हर करू. आगार परिसरातील चित्र, फुलोरा अवस्थेमध्ये पीक करपू लागले. हरभरा पिकावर मर रोग, शेतकरी हतबल. सरपंच उपसरपंचांना मिळेना वाढीव मानधन, शासनाकडून निधी उपलब्ध होण्याची प्रतीक्षा. कालव्यांच्या देखभाल दुरुस्तीलाही थकबाकीमुळे निर्माण होत आहेत अडचण. सिंचन विभागासमोर पाणीपट्टी वसुलीचे आव्हान. जोमदार पीक फुलवणाऱ्या शेतकऱ्यांची शर्यत लागणार. रब्बी हंगामासाठी पीक स्पर्धा, पन्नास हजार रुपयांपर्यंत मिळणार बक्षीस. अनुदानावर घरोघरी बांधले शौचालय, तरीही ग्रामस्थांच्या उघड्यावर उठबशा. शौचालय बनले शोभेची वस्तू, गुड मॉर्निंग पथके कागदावरच. रोहित्रसाठी शेतकऱ्यांची महावितरणाच्या कार्यालयामध्ये धडक. भालेगाव बाजार, कुंभेफळसह विविध ठिकाणी रोहित्र ओव्हरलोड. ऐन थंडीच्या दिवसात शेतकरी रात्रभर शेतामध्ये, दिवसा वीज पुरवठा होत नसल्याने शेतकरी वैतागला, सिंचनामध्ये अडचणी. तुरीच्या शेंगा शेतकऱ्यांचा खिसा पोखरणाऱ्या अळीला कसे रोखाल? बदलत्या वातावरणामुळे तूर पिकावर रोगराई, पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. वाशिम जिल्ह्यामध्ये रब्बीची पेरणी एकशे अठरा टक्क्यांवर, गतवर्षीच्या तुलनेमध्ये सोळा हजार सहाशे सत्तावन्न हेक्टरने वाढले क्षेत्र. तुम्ही घ्या उपचार, बिल भरणार सरकार, अकरा महिन्यांमध्ये वीस कोटी रुपये. जनआरोग्य योजना, वाशिम जिल्ह्यामध्ये सत्तावीस रुग्णालयामध्ये मोफत उपचाराची सुविधा. पंचवीस हजारांचा दंड भरणार पण कॅरीबॅग नाही फेकणार. नगर परिषदेच्या कारवाईनंतरही कॅरीबॅगचा वापर शहरामध्ये सुरूच. जिल्हा व सत्र न्यायाधीशांचा अटकपूर्व जामीनसाठी अर्ज, आज सुनावणी, सरकार पक्षाचे म्हणणे ऐकून घेणार.
प्रार्थनास्थळांशी संबंधित नवीन खटले दाखल करून घेऊ नका, सर्वोच्च न्यायालयाचे इतर न्यायालयांना निर्देश, भूमिका मांडण्याचा केंद्राला आदेश. आधीच्या सरकारमधील खाती त्या त्या पक्षांकडेच, भाजप एकवीस, शिंदे सेना बारा, अजित पवार गट दहा. कुणाला किती मंत्रिपदे? सूत्रांनी सांगितले की भाजपाला मुख्यमंत्र्यांसह एकवीस मंत्रिपदे मिळतील, यामध्ये पाच राज्यमंत्री असतील. शिंदे सेनाला बारा मंत्रिपदे मिळतील, त्यातील तिघे राज्यमंत्री असतील. अजित पवार गटाला दहा मंत्रिपदे मिळतील, त्यामधील दोघे राज्यमंत्री असतील. बनावट विमा काढणाऱ्या शेतकऱ्यांवर पाच वर्षांची बंदी, कृषी विभाग आक्रमक, तर अन्य योजनांसाठी सुद्धा बंदीचा दिला राज्य सरकारला प्रस्ताव. गैरप्रकार वाढीस लागल्याने संबंधितावर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचीही सूचना. नमुने घेण्यास निरीक्षक नाही, बनावट गोळ्या कशा करणार? राज्यामध्ये औषध निरीक्षकांची एकशे एकोणवीस तर सहाय्यक आयुक्तांची बेचाळीस पदे रिक्त. इलॉन मस्क चारशे पार, संपत्तीचा चारशे अब्ज डॉलरचा टप्पा गाठणारे जगात पहिले अब्जाधीश. कंडक्टरशी नाही भांडायचं, आधार नाही तर ओळखपत्र दाखवायचं, एस टीच्या महाव्यवस्थापकांचे निर्देश, इतर नऊ ओळखपत्रही ग्राह्य धरणार. हिंस्र प्राण्यांचे हल्ले थांबेनात, शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. पारडी खुर्द शिवारामध्ये वासराचा फाडला फडशा, वन खात्याचे दुर्लक्ष. वसंतराव नाईक शेती स्वावलंबन मिशनचे अध्यक्ष निलेश एलोंडे यांचे निर्देश, शेतकऱ्यांसाठी योजनांची माहिती ग्रामस्तरावर उपलब्ध करून द्यावी. जालना जिल्ह्यामध्ये सातशे नव्वद ग्राहकांनी बसवले छतावरील सौरऊर्जा संच, पीएम सूर्यघर योजनेमध्ये वीज बिल होणार शून्य. चौसष्ट हजार ग्राहकांची ऑनलाईन बिल भरण्यास पसंती, पस्तीस कोटींची रक्कम, रांगेत उभे न राहता घरबसल्या बिल भरण्याकडे वाढता कल. करड गावातील कार्डधारकांना धान्य मिळेना, गावकरी त्रस्त, जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना निवेदन, दुकानदाराच्या चौकशीची मागणी. करडई सूर्यफूल पिकाच्या लागवडीकडे फिरवली पाठ, तेलवर्गीय पिकांचा पेरा घटला, शेतकऱ्यांकडून दुर्लक्ष. गावातच काम, कामाप्रमाणे दाम, तुमच्या तालुक्याचा नंबर कितवा? जिल्ह्यामध्ये मनुष्यधन निर्मितीमध्ये उद्दिष्टाच्या एकशे सव्वीस टक्के काम पूर्ण. शिलाई अनुदान वितरित करा, प्रहार शिक्षक संघटनेकडे साकडे. जालना जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना स्काउट गाईड गणवेशाचे अद्यापपर्यंत वितरण नाही. प्रधानमंत्री पीक विमा योजना, लातूर जिल्ह्यामध्ये पावणे तीन लाख अर्ज दाखल, अवघ्या एक रुपयांची कमाल, रब्बी पिकांना मिळाले संरक्षणाचे कवच. रेणापुरामध्ये एक्केचाळीस हजार हेक्टरवर रब्बी पेरण्या, हरभऱ्याकडे वाढला कल, मुबलक पाणी असल्याने पेरा वाढला, कृषी विभागाकडून मार्गदर्शन. नांदेड जिल्ह्याकरता चार हजार एकशे पाच जणांना प्रत्येकी दहा हजार रुपये, प्रशासनाकडून यादी जाहीर, अखेर अतिवृष्टीबाधितांना शासनाची मदत. एकतीस डिसेंबरपर्यंत मुदत, केवायसी न केल्यास लाभ होईल बंद, ई केवायसी अभावी सदोतीस हजार ग्राहकांच्या विविध योजनांच्या लाभावर येणार गडांतर. विमा कंपनीने शेतकऱ्यांच्या तोंडाला पाने पुसली, अधिकारी चिडीचूप, शेतकऱ्यांचे नुकसान झाल्यास बहात्तर तासांच्या आत कळवा माहिती.
चुकीच्या निर्णयामुळे उत्पन्न पिछाडीवर नावाजलेली बाजार समिती आली डबघाईला. तुळजापूर केंद्रावर बावीस दिवसांमध्ये दोन हजार दोनशे पंच्याऐंशी क्विंटल सोयाबीनची खरेदी, पाचशे पंचावन्न शेतकऱ्यांची नोंदणी, अठ्ठावन्न शेतकऱ्यांना दिले पंचवीस लाख अठ्याहत्तर हजार एकशे अठ्ठावन्न रुपये. दोनशे साठ सार्वजनिक शौचालय अजूनही पूर्ण होईनात, दोनशे आठ गावामध्ये ओडीएफ प्लसमधील कामे रखडलेलीच. मेथीला बाजारामध्ये कवडीमोल भाव, वीस रुपयांवरून पाच रुपयांवर घसरण, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. माझी शेती माझा सातबारा, मीच नोंदवणार माझा पीक पेरा, ई पीक पाहणीसाठी पंधरा जानेवारीपर्यंत दिली मुदतवाढ. चौथ्या रेल्वे लाईनसाठी दहा गावातील बावीस पॉईंट नऊ हजार सहाशे तेरा हेक्टर जमिनीचे अधिग्रहण, नांदगाव तालुका मनमाड जळगाव रेल्वे मार्गिकेसाठी जमीन अधिग्रहणाची अधिसूचना. यावर्षी योजनेचा ठणठणाट, दोनशे बेचाळीस शेतकरी प्रतीक्षेमध्ये, सहाशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांना पाच कोटी सत्याहत्तर लाखांचे अनुदान झाले अदा. कांदा चाळीचे मागील वर्षीचे दोन कोटी तीन लाखांचे अनुदान अजूनही प्रलंबित. पेठ तालुक्यामध्ये सतराशे सत्तावन्न हेक्टरवर होणार रब्बी पिकांची पेरणी, गहू, हरभरा, मसूर व वाटाणा पिकांकडे शेतकऱ्यांचा सर्वाधिक कल. सायखेडा जिल्ह्यामधून होणारी द्राक्षांची निर्यात मोठ्या प्रमाणामध्ये कमी होण्याची भीती, प्रतिकूल हवामानाचा परिणाम, घटलेल्या उत्पादनाने मुकावे लागणार परकीय चलनाला. जिल्हा बँकेच्या कारवाई विरोधामध्ये नागपूर अधिवेशनावर मोर्चा नेणार, पंधरा हजार सातशे सदोतीस थकबाकीदार शेतकऱ्यांच्या जमिनी जप्तीचे प्रस्ताव. उत्पन्नाचे दाखले वाढीव असल्याने शंका, श्रावणबाळ योजना दाखले मिळवण्यासाठी लाभार्थींचा आटापिटा. हिवाळ्यात घरोघरी खास मेनू, बाजारातही तुरीच्या शेंगा विक्रीला, तुरीच्या सोलेभाज्याची चवच लय न्यारी. गरिबांच्या तोंडाचा घास काळ्या बाजारामध्ये, दक्षता समिती गेली कुठे? अनेक जण विकतात तांदूळ, अंत्योदयसाठी पस्तीस तर प्राधान्य गटामध्ये पाच किलो रेशन. चुल्हाड सिहोरा परिसरामध्ये शेतकऱ्यांची केवायसी, पूरग्रस्तांना मदत मिळणार तरी केव्हा? अवकाळीच्या दुसऱ्या यादीची आर्थिक मदत अडली. हिवाळ्यामध्ये ज्वारीला दिली जात आहे अधिक पसंती, आरोग्याच्या दृष्टीने चांगली, गव्हापेक्षाही वाढली ज्वारीची श्रीमंती.